क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. गुंडेवाडीत गावात चोवीस तासाहून अधिक काळ पावसाचे थैमान, त्यामुळे मिरज तालुक्यातील गुंडेवाडी मालगाव या गावाला जोडणाऱ्या ओढ्यांना पूर आल्याने या गावाचा संपूर्ण संपर्क तुटला आहे. चोवीस तासहून अधिक काळ पाऊस पडत असल्याने रस्ते हे संपूर्ण जलमय झाल्याने कुटकोळी, खंडेराजुरी, गुंडेवाडी, एरंडोली या गावातील लोकांचा मिरज शहराकडे जाण्यासाठी लागणारी वाहतूक बंद झाल्याने यांना पर्यायी रस्ते शोधावे लागत आहेत. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. त्याचप्रमाणे ओढ्याशेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मिरज ग्रामीण पोलीस विभागाने ओढ्यावरून जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस सावधानतेचे बोर्ड लावून सतर्क राहण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्याचे काम प्रशासन केलेले आहे. PRESS MEDIA LIVEसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ. PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.